नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. अक्षयला मुक्ताही सारखं सारखं आशू म्हणत असते, तेव्हा तो म्हणतो की अगं माझं खरं नाव तर सांग तुझ्या घरच्यांना, त्यांनाही कळू दे मी कोण आहे ते. तेव्हा मुक्ता म्हणते की अक्षय देशपांडे. आता सागरला धक्काच बसतो. तर सागरला ती गोष्ट आठवते, सईच्या शाळेमध्ये त्याच्याकडून शाई उडाली होती सागरच्या शर्टवरती आणि त्याला खूप राग येत असतो. तो म्हणतो की हा थर्ड क्लास माणूस मुक्ताचा मित्र कसा काय असू शकतो. तेव्हा आता मुक्ता ही सागरला सर्वांमध्ये बोलव तिच्या मित्राचं कौतुक करू लागते, पण सागरला हे बिलकुल आवडलेलं नसतो. तो खूप रागानेच त्या आशूकडे पाहत असतो आणि म्हणतो की हा बिझनेसमॅन आहे का? अच्छा, म्हणजे मुक्ताचा मित्र हा इतका मोठा बिझनेसमॅन आहे ज्याने मला नाकारलं डील करण्यासाठी. तेव्हा आता सावनीचं पूर्ण लक्ष सागरवरती असतं आणि ती म्हणते की अरे वा, आज तर खूप मजा येणार आहे आशूची एंट्री झाली आहे म्हटल्यावर. तेव्हा आता मुक्ताही आशूला आणि सागरला एकमेकांबद्दल सांगत असते की आशू हा माझा नवरा सागर कोळी, तेव्हा मी याची ओळख करून देते असं सा सागरला मुक्ता म्हणते आणि म्हणते की हा अक्षय देशपांडे. तेव्हा सागर म्हणतो ओळखतो ना मी. मुक्ता म्हणते तुम्ही दोघं एकमेकांना ओळखतात का? तेव्हा आता आशू सईच्या शाळेमधले घडलेला प्रकार मुक्ताला सांगतो आणि मग सागर म्हणत असतो की हो, हाच तो बिझनेसमॅन ज्याने मला डील करण्यापासून थांबवलं काल आणि माझ्यावर आरोपसुद्धा केला की मी त्याला लाच देत होतो असा. तेव्हा आता सागर आणि मुक्तामध्ये आशूमुळे दुरावा येणार आहे. तर इकडे आशू हा म्हणत असतो की तुम्हाला माहिती आहे का, खूप लकी आहे सागर कोळी की ज्याला मुक्तासारखी बायको मिळाली. मी तर किती दिवस हिला इम्प्रेस करण्यासाठी हिच्या मागे होतो, पण हिच्या होकाराची खूप दिवस वाट पाहिली आणि अचानक कळालं की तिचं लग्नसुद्धा झालं आहे. तेव्हा आता तो म्हणतो की तुमची फॅमिली खूपच सुंदर दिसते, आपण फोटोशूट करूया. म्हणून तो फोटोशूट करत असतो आणि तो आता सागरलासुद्धा तिथे फोटो काढण्यासाठी बोलवतो. इंद्राई सागरला म्हणतो अरे चल ना. तेव्हा स्वाती म्हणते बघ ना दादूस येतच नाही आहे गं मम्मी. मग इंद्रा म्हणते की त्याचा पापड मोडलाय, अरे सागर चल की. तेव्हा आता सावनीचं पूर्ण लक्ष सागरवरतीच असतं आणि मग सागरला किती जेलस फील होतंय. तेव्हा आता आशू आलाय आणि आपण नक्कीच काहीतरी करू शकतो, ह्या मुक्ताची कशी जिरवायची ना तेच आता बघते मी. तेव्हा ती आता वेगळाच प्लॅन करणार आहे. तर सागर इकडे म्हणत असतो की माझा पापड मोडलाय ना, मग कशाला मला बोलवताय, मी पापड जोडतो आणि मग येतो. तेव्हा आता तो बाजूलाच उभा असतो. सावनी लगेच त्याच्या बाजूला येऊन म्हणते की काय रे सागर, आजकाल मुक्ता तुझ्याकडे खूप दुर्लक्ष करते, जरा जपून हा, काय ना हिस्ट्री पुन्हा रिपीट व्हायला नको. कारण एक दिवस असा होता की तुझी बायको तुला सोडून त्या हर्षवर्धनकडे गेली होती आणि आता आता तर आशू हा तर हँडसमसुद्धा आहे आणि बिझनेसमॅन आहे ना मोठा, अक्षय देशपांडे नाव आहे त्याचं, खूप नावाजलेली कंपनीमध्ये काम करतो तो. तेव्हा जरा जपून. तेव्हा सागरला खूपच राग आलेला असतो. इकडे आता मध्ये सागरला लकीला आरतीचा मेसेज येतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि मी आताच घरी येते. तेव्हा लकी लगेच घाईनेच उठून हा सर्वांना न सांगताच बाहेर उठून निघून जातो. तर इकडे सर्वजण आशूला त्याच्याबद्दल विचारपूस करत असतात. तर इंद्रा म्हणते की अरे कधीपासून तो आशू आला, त्याला साधं जेवायलासुद्धा दिलं नाही, मुक्ता अगं त्याला जेवायला तर वाढ. तेव्हा मुक्ता म्हणते हो आई देते ना.
तो मध्ये मध्ये आता आशू हा मुक्ताचं कौतुक करत तिला म्हणत असतो की ह्या राणीला मी उडवून नेईल, सागर कोळी तुला जीव तर लावतो ना. आता इथे इंद्राला धक्काच बसतो. इंद्रा म्हणते हे काय? मुक्ता म्हणते आशू मस्करी बस झाली, तुला आई जेवायला म्हणतायत. तेव्हा आता त्याला उकडीचे मोदक खायला दिले जातात. त्याला ते इतके आवडतात की तो खूप कौतुक करत म्हणतो की काय मस्त बनवलेत, बनवले कोणी पण नक्की. तेव्हा इंद्रा म्हणते की आमच्या मुक्ता मॅडमनी बनवलेत. तर आशू म्हणतो वा काय चव आहे, खरंच इतके सुंदर मोदक बनवलेत ना की खरंच असं वाटते की पोट भरेपर्यंत हेच खावेत. त्यानंतर सागर हा बाजूला उभा राहिलेला पाहून मुक्ता त्याला म्हणते की अरे सागर तू का असं उभा आहे, चल ना तिकडे, तुलाही आई जेवायला बोलवत आहेत. पण सागर म्हणतो नाही, तुमच्या मित्राला जेवायला वाढा, तो इथे जेवायला आलाय ना, त्याचंच तुम्ही पूर्ण करा, मला भूक नाही आहे. सागर असं खूप रागात म्हणत असतो. तर आशू म्हणतो की काय गं तुझ्या नवऱ्याला एवढा ॲटिट्यूड का आहे? तेव्हा आता इथे मुक्ताला सागरबद्दल आशू हा रागानेच म्हणत असतो की अशा नवऱ्याबरोबर तुझं लग्न होईल असं स्वप्नसुद्धा मला वाटलं नव्हतं. काय तुझा नवरा मुक्ता, तू कसं काय लग्न केलं का तुझ्या ह्या सागरबरोबर? तेव्हा मुक्ताला सुद्धा इथे खूपच अनकम्फर्टेबल फील होत असतं, पण तरीही ती आशूला बरोबर उत्तर देऊन म्हणते की आशू अरे खरंच त्याचं असं इम्प्रेशन पडू शकतं, तो चुकीचा वाटू शकतो सगळ्यांना, सुरुवातीला असं वाटतं पण तसं नाही आहे. माझा नवरा हा जगातील खूप मनमिळाऊ आणि मला आवडणारा नवरा आहे, त्यामुळे तो एकच नंबर आहे माझ्यासाठी, माझा सागर खूप काही आहे. तेव्हा आता त्याचं असं बोलणं ऐकून इकडे मात्र सागरला खूप संताप झालेला असतो. तो खूप रागानेच आशूकडे पाहत असतो. तर पुढे आता आशू आणि सागर बोलत असतात तेव्हा सागर म्हणतो की तुम्ही मला काल फोनवरती जे बोललात ना, तुम्ही माझी डील कॅन्सल केली आणि मी लाच देतोय असं सुद्धा म्हणालात, तेव्हा तुम्हाला इतका ॲटिट्यूड का आहे? भलेही तुमचा बिझनेस माझ्यापेक्षा मोठा असेलही पण मी सुद्धा सागर कोळी आहे, माझीही सागर फिशरी म्हणून मोठी कंपनी आहे. तेव्हा आशू म्हणतो की हो हो ठीक आहे ना, पण मा हा विषय ते काढायची गरज नाही आहे, कारण मी इथे मुक्ताचा मित्र म्हणून आलो आहे, तेव्हा आपले बिझनेसचे विषय हे बाहेरच ठेवायचे असं म्हणून आशू हा विषय कट करून देतो. लगेच मुक्ता तिथे येते आणि म्हणते की अहो चला ना काहीतरी खाऊन घ्या, आता आपल्याला जेवायचे. तेव्हा सागर काय ऐकायला तयार नसतो, म्हणतो की तुझा मित्र खूप दिवसांनी तुला भेटायला आलाय, त्याचंच पूर्ण कर असं म्हणून सागर हा रागाने निघून जातो. तर मुक्ता म्हणते की अरे बापरे यांना काय झालं? तेव्हा दुसरीकडे आता आरती ही कोळी परिवाराच्याच घराबाहेर उभी असते. लगेच लकी तिला अडवतो आणि म्हणतो की आता तुझं काय आहे, तुला सांगितलेलं कळत नाही का, थोडे दिवस थांब म्हणून. लगेच आरती रडायला लागते आणि म्हणते की लकी प्लीज मला ह्या अशा अवस्थेमध्ये तुझ्या सपोर्टची खूप गरज आहे, प्लीज तुझ्या तुझी टोन इतकी बदलली काय? तेव्हा लकी म्हणतो हे बघ हे पैसे घे आणि हा विषय संपून टाक, म्हणजे ॲबॉर्शन कर. तेव्हा आरतीला खूप राग येतो. तो म्हणतो की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती लकी, तू हे काय म्हणतोयस, अरे आपल्या बाळाला ॲबॉर्शन करायचं म्हणतोयस का? आत्ताच्या आत्ता घरात चल, मी सर्वांना सांगणार आहे की हे बाळ आपलं आहे, मला बोलायचं आहे. तेव्हा लकी म्हणतो तू नाही बोलायचं एकदा सांगितलेलं कळत नाही का? पुन्हा आता ते पैसे तो आरतीच्याच हातावर टेकवतो आणि आरतीलाही राग येतो. आरती म्हणते की मी हे नाही करू शकत, तू जरी नाही म्हणालास ना तरी आता मी घरच्यांना सांगणारच आहे. तेव्हा लकी चिडतो आणि म्हणतो की काय गं तुझं सारखं धमकी देतेस का मला माझ्या घरी सांगायची? हे बघ तू माझ्या घरी जरी सांगितलंस ना, जा आत्ताच्या आत्ता सांग.
तरी माझ्या दादाचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि माझी आई माझ्या शब्दाच्या बाहेरसुद्धा जाणार नाही. त्यावर तुझ्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. गप गुमानं तू हे पैसे घे आणि ॲबॉर्शन करून टाक, हाच एक उपाय आहे तुझ्यासमोर. तेव्हा आरतीच्या डोळ्यात खूप पाणी आलेलं असतं आणि ती म्हणते की लकी, तू सुद्धा मला फसवलंस ना. अरे आधी तू किती माझ्या माझी आरती माझी आरती आणि माझं मी सर्व तुझं ऐकत होती म्हणून किती गोड बोलत होता आणि आता तुझ्या विरोधात गेली तर लगेच मी परकी झाले का तुझ्यासाठी? हे पैसे तुझ्याकडेच ठेव, मला नको आहे तुझी दीड दमडी, मला जे करायचे ते मी करेल. तेव्हा ती ते पैसे पुन्हा लकीच्याच हातावरती ठेवते आणि म्हणते की ठीक आहे. लकी तिला म्हणतो की तुला सांगायचं तर सांग, नाही तर नको सांगू, जे करायचे ते कर, पण आता तू ज्या दिवशी अबॉर्शन करशील ना त्याच दिवशी मी तुला भेटेल. असं म्हणून आता आरती हिला खूप राग आलेला असतो लकीचा. ती म्हणते की हे पैसे तुझ्याकडेच घे. असं दोन ते तीन वेळा लकी तिला पैसे देतो आणि आरती ते पुन्हा त्याच्याच हातावर टेकवत त्याला वाटेल ते बोलत असते, कारण तिचा खूप संताप झालेला असतो. बिचारी एकटी पडलेली असते, पण लकी मात्र तिच्याशी उलटसुलट बोलून तिला चांगलंच सुनावतो आणि मग दोघांमध्ये वाद होतो आणि आरती रागानेच निघून जाते. तर पुढे आता लकी म्हणत असतो की ही घरी सांगायचं म्हणतीये, मरू दे करू दे हिला काहीतरी, पण मग हिने चांगलीच गोष्ट मनावर घेतलेली दिसतीये, म्हणजे ही घरात नाही गेली ना, इथून निघून गेली, म्हणजे हिने ऐकले वाटतं माझं अबॉर्शन करायला गेली वाटतं आरती, असा त्याचा अंदाज असतो. तर इकडे सावनीने त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. ती म्हणते अरे वा, लकीसारखा माणूस मला मुक्ताचं आयुष्य बरबाद करायला चांगला संधी साधून आलाय, तेव्हा मी ह्या संधीचा नक्कीच फायदा घेईल. तर पुढे आता मुक्ताने आशूसाठी पाणीपुरी बनवलेली असते. त्याला ती इतकी आवडते की तो फ्लाय हँड किस देतो मुक्ताला. त्यावर आता सागरला खूप राग आलेला असतो. तो म्हणतो की पाणीपुरी आशूसाठी बनवली आहे ना, मग तोच खाईल. पण मग त्याने दिलेला फ्लाय हँड किस पाहून सागरचा खूप संताप होतो आणि मुक्ताला सुद्धा इथे खूपच असं गिल्टी फील होत असतं आणि ती सागरकडे पाहत असते आणि आशूकडे सुद्धा ती खूप रागाने पाहत असते, कारण आशू मध्ये मध्ये टोमणे मारून हा सागरला जळवण्याचं काम करत असतो. तेव्हा आता सागर म्हणतो की तुमच्या मित्राची पाणीपुरी खाऊन झाली का, मी बघतोच आता. तेव्हा आता तो सागर लगेच आशूच्या समोर येऊन बसतो आणि म्हणतो की पाणीपुरी खूप भारी झाली आहे ना, ठीक आहे मग चला सुरुवात करा, आता पाहतोच मी कोण जिंकतं ते. तेव्हा आता दोघांमध्येही पाणीपुरीची स्पर्धा रंगणार आहे, कोण जिंकणार ते आपण उद्या पाहणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत राहा प्रेमाची गोष्ट. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.